रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयाच्या बाजूला असलेल्या राष्ट्रीय महामार्गाला तळ्याचे स्वरूप आले आहे. या ठिकाणी अनेक खड्डे असल्यामुळे अनेक वाहनधारक या खड्ड्यामध्ये पडत आहेत. तर संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष देऊन वाहनधारकांना हा मार्ग मोकळा करून द्यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. यासोबतच गंगाखेड शहरातील विविध ठिकाणाहून पावसासंदर्भात व्हिडिओ सध्या सोशल माध्यमांवर व्हायरल होत आहेत.
काय ते आपल्या बस स्टँडपर्यंत पूर्ण रस्त्याची हेच हाल आहेत आणि भरपूर वेळेस आपण नगरपालिकेला खूप वेळेस निवेदनं दिली की झालेल्या नाल्या जाम झालेल्या त्या उकरा किंवा साचलेला गाळ खच्चीकरण सगळं पूर्ण उचला, त्यांना खूप वेळेस आपण निवेदन दिले. तरी आता पाहिलं तर 7-8 वर्षापासून हेच हाल आहेत या रस्त्याचे. किती वेळेस आता सकाळपासून किती जण तिथं आहे, वाहनं स्लिप व्हायला, टू व्हीलर पडतात, पुन्हा भरपूर एक दोन वेळेस महिला किंवा वयस्कर म्हातारी माणसं 2-4 वेळेस पडले. आपण सकाळपासून 2-4 जण उचललं, पुन्हा पूर्ण रस्ता आपण बंद केला होता. नगरपालिकेला कॉल केला तर ते त्या ब्याऐंशीकडे सांगतात, 82ला कॉल केला तर नगरपालिकेकडे सांगतात. तर हे काम करायचं कोणी? लोकप्रतिनिधी यांच्याकडे लक्ष देत नाही.
नांदेड पुणे हायवे या रस्त्यावरील मागील अनेक वर्षापासून पावसाचं पाणी हे तुंबल्यामुळे वाहतुकीचा प्रश्न खूप गंभीर निर्माण झालेला आहे. आज ह्या रस्त्यावर सकाळी जे पावसामुळे जे पाणी तुंबलं आहे त्यासाठी आज जे स्कूलला जाणारे विद्यार्थी होते, आज त्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आला. त्यानंतर 2 लेडीज याच्यामध्ये पडले, 3 ॲटो पलटी झाले. या रस्त्यावर मागील काही वर्षापासून हा जो त्रास व्हायला आहे, हा प्रकार आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग गंगाखेड व नगर परिषद गंगाखेड यांना वारंवार विनंती अर्ज करून व प्रत्यक्ष भेटून सांगून यावर काही उपयोग होत नाही आहे. कृपया करून या विषयावर ह्या लोकांनी गांभीर्याने लक्ष देऊन हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा. नगरपालिका प्रशासनानं ह्या रोडचं जिथून पाणी निघत आहे त्या पाणी निघायच्या ठिकाणावर मुरुम टाकल्यामुळे त्या पाण्याचा निचरा होत नाही आहे. ह्या गोष्टीमुळे ही अडचण निर्माण होत आहे. कृपया करून नगरपालिकेला विनंती आहे, तो आपण जो मुरुम टाकलेला आहे रस्त्याच्या बाजूच्या साईडनं, तो कृपया करून लवकरात लवकर काढून त्या पाण्याचं योग्य ते नियोजन करावं. यासाठी मी प्रशासनाला
नगर परिषद गंगाखेड हद्दीमध्ये हा जो रस्ता आहे, आपण आता या ठिकाणी पाहणी केली, त्या संदर्भामध्ये हे तळ्याचं स्वरूप जे आहे तर हे राष्ट्रीय महामार्गाला या ठिकाणी आलेलं आहे. बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये व्हिडिओ जे आहेत ते फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत, नगरपरिषदेपर्यंत आणि बांधकाम विभागापर्यंत या ठिकाणची जी काही अडचण आहे तर ती पोहोचविण्याचं आम्ही वेळोवेळी इथल्या नागरिकांनी काम केलेलं आहे. परंतु सरकारला किंवा या ठिकाणचे जे स्थानिक प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना आतापर्यंत कोणत्याही प्रकारची जाग आलेली नाही किंवा त्यांनी या संदर्भामध्ये डोळझाक केलेली आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आता आपण या संदर्भामध्ये जर इथून सरकारी दवाखान्यापासून तर परळी नाक्यापर्यंतची जर परिस्थिती जर बघितली तर एवढे याच्यामध्ये मोठमोठे खड्डे झालेले आहेत. या ठिकाणी वाहतूक जी आहे तर ती खोळंबलेली आहे आणि कधी कोणाचा जीव या ठिकाणी जाईल रात्रीमधून तर सांगता येत नाही. दिवसा परिस्थिती अशी आहे तर संध्याकाळी या ठिकाणी प्रवास करता येईल का? आणि हे राष्ट्रीय महामार्ग आहे. स्थानिक नागरिक जे आहेत या ठिकाणाहून जाण्यासाठी त्यांना रस्ता नाही आता सध्याच्याला.
या पाण्यामुळं. तसंच या ठिकाणी शाळेचे जे विद्यार्थी आहेत, शाळेच्या ज्या बस आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, त्यांना शाळेमध्ये जायचं जर असेल तर त्या संदर्भामध्ये अडचण निर्माण झालेली आहे. आणि ही अडचण दरवेळेस थोडाही पाऊस झाला समजा तर एवढं पाणी साचतं. या पाण्याच्या संदर्भामध्ये नगर परिषदेनं पलीकडून ते रस्ता बंद केलेला असल्यामुळं नाल्याचा प्रवाह जे आहे ते थांबलेला आहे आणि अशा प्रकारचं पाणी हे 8-10 दिवस या ठिकाणी एका ठिकाणी थांबतं आहे. तर आपल्या माध्यमातून माझी नगर परिषद गंगाखेड आणि बांधकाम विभाग गंगाखेड यांना माझी विनंती आहे की त्यांनी त्वरित या संदर्भामध्ये पाहणी करून लक्ष देऊन ही जी काही मोठी समस्या निर्माण झालेली आहे तर ही दूर करावी आणि एखाद्याला मृत्यूच्या सापळ्यामध्ये अडकण्यापासून वाचवावं, एवढीच माझी आपल्या
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.